Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आणि जो प्रस्ताव आमच्या पक्षाला भारतीय जनता पार्टीकडनं दिलेला होता तो प्रस्ताव आम्हाला मान्य नाही. आमचे उमेदवार बी तेच ठरवणार, आमच्या जागा बी तेच ठरवणार. आणि या जर सगळ्या गोष्टी असेल तर या भा कार्यकर्त्यांच्या भावना भावना प्रचंड तीव्र आहेत. शेवटी तुमच्या जर जागा निवडून येणार नसतील तर मग तुम्हाला युतीचा फायदा काय?
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी भाजपला हा असा जाहीर इशारा दिलाय. कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय, आमचे उमेदवार आणि जागा तुम्हीच ठरवणार का म्हणत धंगेकरांनी भाजपचा प्रस्ताव थेट धुडकावून लावलाय.
आम्ही बघितलं की आमच्या कार्यकर्ते ज्या भावनेतून काल उद्रेक म्हणजे त्यांच्या भावनाचा विचार करून पक्षाने त्यांना सन्मान दिला. पण माझ्याच पक्षाच्या नाही पण प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे ह्या हेतूने मी काल शिंदे साहेबांना भेटलो, आम्ही शिष्टमंडळ गेलो, उदय सामंत साहेबांना भेटलो की जर पुणे शहरामध्ये जर कार्यकर्त्यांना जर न्याय मिळत नसेल तर ते मग निवडणुका कोणासाठी लढवायच्या हा महत्त्वाचा विषय आहे. आणि जो प्रस्ताव आमच्या पक्षाला भारतीय जनता पार्टीकडनं दिलेला होता तो प्रस्ताव आम्हाला मान्य नाही. आणि ज्या जागा आम्हाला ऑपरल केल्यात म्हणजे ज्या जागा आम्हाला द्यायचं त्यांनी कबूल केलं त्या जागेमध्ये कधी भाजप बी निवडून आलं आणि Shiv Sena बी निवडून आली, <clears throat> मग त्या जागा घेऊन आम्ही काय करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि पहिली गोष्ट आमच्या आमच्या पक्षाच्या जागा आम्ही ठरवणार आम्हाला किती द्यायच्यात, आमचे उमेदवार आम्ही ठरवणार, आमचे उमेदवार बी तेच ठरवणार, आमच्या जागा बी तेच ठरवणार. आणि या जर सगळ्या गोष्टी असेल तर ह्या भा कार्यकर्त्यांच्या भावना भावना प्रचंड तीव्र आहेत आणि ह्याच्यामध्ये नेत्यांना तोंड द्यावं लागणार आहे, आम्हालाही तोंड द्यावं लागणार आहे. आम्ही काल मी सांगितलं साहेबांशी, आम्ही सगळ्यांनीच की अशा पद्धतीची युती करणं घातक आहे. शेवटी तुमच्या जर जागा निवडून येणार नसतील तर मग तुम्हाला युतीचा फायदा काय? त्यापेक्षा आप आपण आपला निर्णय योग्य कार्यकर्त्यांच्या बाजूने घेतला पाहिजे.
सन्मानजनक जागा मिळत नसल्याने भाजपविरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेत लढण्याचे संकेतही रवींद्र धंगेकरांनी दिलेत. पण याबाबतचा अंतिम निर्णय एकनाथ शिंदे घेणार असल्याचंही धंगेकरांनी म्हटलंय.
नाही नाही याच्यामध्ये पक्ष नेतृत्वाने याचा निर्णय घेतला पाहिजे जो काय तो योग्य. पण परत एकदा सांगतो, मान नको पण अपमान बी नको कार्यकर्त्यांचा. मान असेल तर आम्ही कधी कुठेही जायला तयार आहे आणि सन्मानाने निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत आणि ते यांना माहिती आहे कार्यकर्त्यांच्या भूमिकेत ते कायम असतात. कालच मी चर्चा चर्चेतून ऐकलं आहे की अजितदादा राष्ट्रवादी पक्ष बी आम्हाला घेण्या म्हणजे आमच्याबरोबर बोलण्याची तयारी त्यांनी दर्शवली. पण तो शेवटी आपण कार्यकर्त्यांच्या भावना ह्या ओळखून जो योग्य निर्णय घेईन ते पक्ष नेतृत्व घेईल.
पुणे महानगरपालिकेत एक हाती सत्ता आणण्याचा भाजपचा प्लान आहे. त्यामुळे अधिक जागा लढण्याचा भाजपचा प्रयत्न असेल. परिणामी कमी जागा पदरात पडत असल्यानं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं संताप व्यक्त करत भाजप विरोधात लढण्याची भूमिका घेतली आहे. आता भाजप विरोधात एकनाथ शिंदेंची Shiv Sena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी लढल्यास भाजपला किती फटका बसतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुण्याहून आदित्य भवारसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.